टाकळी येथे मातेश्वरी देवी यात्रा उत्साहात. आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो अशा घोषणा टाकळीचा परिसर घुमून गेला होता. निमित्त होते नवरात्र महोत्सवाच्या ज्योत आगमनाचे. सालाबादप्रमाणे यंदाही नवीन टाकळी येथील श्री मातेश्वरी देवी नवरात्र महोत्सव कमिटीच्या वतीने तुळजापूर येथून ज्योत प्रज्वलित करून टाकळी येथे मोठ्या भक्तिभावाने आणण्यात आले. नवरात्र महोत्सवाचे औचित्य साधून टाकळी येथे वेगवेगळे सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. घटस्थापनेपासून ते दसरा सणापर्यंत गावातील स्थानिक महिला एकत्रित येऊन देवीचा जागर करतात. यंदाच्या वर्षी नवरात्र महोत्सवात टाकळीचे स्थानिक कलाकार विश्वा काटे, बिरू वग्गे, माळू पुजारी, क्वीन सोना कांबळे, कविता कलबुर्गी, पार्वती सुरेल जवळगी, श्वेता माशाळ, सोमू टाकळी यांच्या हुगार कलातंड मेलोडीज ऑर्केस्ट्रा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ऑर्केस्ट्राचे प्रमुख गायक प्रशांत कराडगी यांनी कन्नड जानपद गाऊन लोकांचे मनोरंजन केले. आईची महती सांगणारे कन्नड गीत गाऊन लोकांचे प्रबोधन केले. या ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे उद्घाटन टाकळीचे रवी बगले, दीपप्रज्वलन उपसरपंच सिद्धाराम घोडके, अंबादास दुधभाते, दयानंद दुधभाते, शिवशरण दुधभाते यांनी, तर माता अंबाबाई व अंबाबाईचे नितीन भक्ती करणारे रत्नाबाई लोणीकर यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस विजय बनसोडे, मडिवाळेश्वर कट्टीमणी सर, दिलीप चांदकवटे, रमेश साबळे, सिद्धप्पा तेली यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख मान्यवरांचे सन्मान मंदिराचे पुजारी विद्यानंद लोणीकर, शांतप्पा दुधभाते, राजशेखर गायगवळी, बसवराज सुतार, सिद्धाराम मधुरे, श्रीकांत सुतार, शिवानंद मगी यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर गायगवळी यांनी केले. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी महिला व युवकांची मोठी गर्दी होती. युवकांनीही नवख्या गायकांच्या कलेचा आदर करत व त्यांना प्रोत्साहन देत मोठ्या जोशात कार्यक्रम पार पडला. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.